SANGLI जिल्हा पोलीस दलात कार्यरत असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या प्रशासकीय आणि विनंतीवरून बदल्या करण्यात आल्या आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी याबाबत आदेश जारी केला आहे. दरम्यान पदोन्नतीवर बदली झालेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांना कार्यमुक्त करण्याचे आदेशही त्यांनी यावेळी दिले आहेत. आटपाडीचे सहाय्यक निरीक्षक जयवंत जाधव यांनी कोकरूडला, विक्रम पाटील यांची मिरज शहर ते कुरळप, हरिश्चंद्र गावडे यांची इस्लामपूर ते कासेगाव, सुशांत पाटील यांची SANGLI ग्रामीण ते पलूस आणि संदीप कांबळे यांची विश्रामबाग ते उमदी प्रशासकीय बदली करण्यात आली. तसेच सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांची उमदी ते Kupwad M I D C, Sunil Gidde यांची मिरज शहर ते वाहतूक शाखा मिरज, भगवान पालवे यांची वाहतूक शाखा मिरज ते भिलवडी, नितीन सावंत यांची भिलवडी ते स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, राजेश माने यांची स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा ते इस्लामपूरचे वाहतूक शाखा प्रभारी अधिकारी म्हणून विनंतीनुसार बदली करण्यात आली आहे. बदली झालेल्या अधिकाऱ्यांनी नेमणुकीच्या ठिकाणचा कार्यभार त्वरित घ्यावा असे आदेश अधीक्षक घुगे यांनी दिले आहेत. दरम्यान पदोन्नतीवर बदली झालेल्या सहाय्यक निरीक्षक भालचंद्र देशमुख, प्रशांत चव्हाण, विक्रांत बोधे, धनाजी पाटील, प्रवीण साळुंखे, संदीप वाघमारे, वैभव मारकड, नितीन कुंभार, अविनाश पाटील, तानाजी कुंभार, मायादेवी काळगावे, युवराज सरनोबत, संतोष गोसावी यांना कार्यमुक्त केल्याचा आदेश अधीक्षक घुगे यांनी जारी केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.